इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा.
अध्यक्ष हे असतील.
कर्मयोगी आबासाहेबांच्या प्रतिमेला सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून मी प्रास्ताविकाला सुरुवात करत आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय हरिभक्त पारायण उद्धव महाराज सबलस, दुसरे प्रमुख अतिथी आणि आजचे सत्कार मूर्ती आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी, ज्यांची नुकतीच बँक ऑफ बडोदावर व्यवस्थापक म्हणून नियुक्ती झालेली आहे, असे गौतमजी पाटेकर साहेब, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, की आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण जगाला झळाळी प्राप्त करून द्यायचं काम ज्या कर्मयोगी आबासाहेबांनी मागील शतकामध्ये केलं, त्यांच्यासाठी ही उक्ती निश्चितच सार्थ ठरते. मित्र, बालपणीचा भागुजी ते आबासाहेब हा एक खूप मोठा मंतरलेला प्रवास होता. आजच्या या एकशे पाचाव्या जयंतीच्या निमित्तानं हरिभक्तपरायण उद्धव महाराज सबलस यांना तुमच्या समोर सादर करण्यामागची भूमिका अशी की आपले कर्मयोगी आबासाहेब बालपणापासूनच धार्मिक वृत्तीचे होते. कदाचित आबासाहेब जर वकील झाले नसते तर उत्कृष्ट कीर्तनकार झाले असते. छोटा असलेला हा भागोजी मंगरूळ सारख्या ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबात कान्होजींच्या पोटी जन्माला आलेलं हे तिसरं अपत्य. तुमच्या आमच्या वयात तुमच्या वयात असताना जनावरांची राखण करत असताना चार सवंगडी जमा करावेत.
शिक्षणाचे महत्व ज्यांनी जाणले आणि ज्ञानाची गंगा आपल्या सर्वांच्या दारापर्यंत आणण्याचं काम केलं, अशा कर्मयोगी कॉम्रेड आबासाहेब काकडे यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे.
स्वप्न समृद्धीनं बहरून जाओ, स्वप्न वास्तवात आणले शिवार माझे हिरवे हो. तत्वनिष्ठता आत्मा होता झुंझुरवाना म्हणजेच गाभा, विचारधारा अविचल पक्की पोलादी मन हिचाबा. असे थोर व्यक्तिमत्व कॉम्रेड आबासाहेब काकडे यांचा जन्म पंचवीस जून एकोणावीसशे एकोणावीस रोजी.
Dhorjalgaon से आणि ने या दोन्ही गावचे प्रथम नागरिक तसेच तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, पहा विद्यार्थी मित्रांनो, मी थोडक्यात तुम्हाला अनुषंगाने या ठिकाणी बोलणार आहे की तुम्हाला या ठिकाणी आपण विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपण विद्यालयामध्ये जयंती, पुण्यतिथी हे जे कार्यक्रम साजरे करत असतो, या पाठीमागचा उद्देश की हे जे काय अशा महान विभूती आहेत, छत्रपती शाहू महाराज असतील, संत गाडगे बाबा असतील आणि कर्मयोगी आबासाहेब असतील, यांनी जे केलेले जे महान कार्य आहे हे महान कार्य आपणांना माहीत व्हावं, त्यांच्या या महान कार्यामुळे आपण प्रेरित व्हावं, हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. म्हणून हे कार्यक्रम विद्यालयामध्ये साजरे केले जातात. आत्ताच आपण या ठिकाणी ऐकले आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य चेमटे सरांनी आबासाहेब.
मंगलं गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. आजचा हा जो कार्यक्रम आहे, माननीय काकडे पाटील आणि यांना जाऊन एकशे पाच वर्ष झाली, म्हणून जयंती, त्यांची जयंती उत्सव आत्ता सरांनी सांगितलं, त्यांनी जीवनात सहजासहजी हे कार्य केलं आणि म्हणून जरी त्यांचं शरीर आता दिसत नसलं पण मागं कीर्ती आपण जे आज वर्णन करतो, तुका म्हणे एका मरणेची सरी आणि उत्तमची उरी कीर्ती मागे. व्यवहारात आपण जे म्हणतो मरावी परी कीर्तिरूपी उरावी, ज्याने जीवनात नुसतं जन्माला येणं महत्त्व नाही, मनुष्य किती दिवस जगला याला महत्त्व नाही, तो वागला कसं याला महत्त्व आहे. आणि ज्याने जीवनात चांगलं कार्य केलेलं आहे, गेले दिगंबर ईश्वर विभूती आणि राहिल्या त्या कीर्ती जगामाची. जसं काकडे कुटुंबीय आहे तसंच आमचे ज्ञानोबाराय तुकोबाराय यांची कीर्ती तर पाचशे सातशे वर्षे झाली तरीसुद्धा मागं कीर्ती शिल्लक अजून राहिली. डॉक्टर होणार होणारच, मी इंजिनियर होणार होणारच, पण जिद्द करा, अभ्यास करा. मुलींना आता आपण पाहिलं बक्षीस समारंभ करत असताना मला तर वाटतं मुलापेक्षा मुलीचाच क्रमांक जास्त आहे, आहे का नाही? आणि मग सांगा मुली काय कमी आहेत का? सांगा, अभ्यासच करतात मुली. आपण पाहतो, आता आम्ही पाहतो ते काय म्हणते त्याला मार्काचं हे, हा तर काही जमा मुलींना काहींना नव्वद टक्के, काहींना अठ्ठ्याण्णव टक्के, काहींना पैकीची पैकी. पहा किती अभ्यासाचं सांगा. पोरांना पाहिलं तर पोरांना पडते चाळीस, काहींना पस्तीस, काहींना तेहतीस, पास व्हायला दोन कमी. गुरुजी म्हणते द्या दोन मार्क घ्या पास करून, ढक्कल पास. आम्हाला विचारत महाराज आमचा मुलगा कोण होईल? म्हणलं हे डॉक्टर नाही ना वकील नाही म्हणे, हे शिकता शिकताच म्हातारा होईल, याला अभ्यासच करायचा नाही, नुसतं मोबाईलच उचकीत बसायचं. आता कसं काय बाबा आशीर्वाद द्या, बाबा काय आशीर्वाद द्या, तो काय केलंच नाही. आशीर्वाद असतो नाही असं नाही, पण शेवटी तुमचं कर्तृत्व आहे ना. आणि मग मुली कर्तृत्व अभ्यास करतात म्हणूनच ते पुढे गेल्या. तरी सुद्धा लोकांची भावना आहे मुलगी नको, मुलगी नको. अरे का मुलगी नको? स्त्री भ्रूण हत्या आपण रोज वाचतो ना. आम्हाला बोलवते मंत्री सुद्धा बोलवते, बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी वाचवा मुलगी शिकवा. तुम्ही सांगा कीर्तनातून, आम्ही सांगतो, पण आम्ही सांगतो पण लोक मारायला लागले ना. काय करतात लोकांना, काय करतात, मुलगा पाहिजे, मुलाकरता नवस, ह्या देवाला जाय त्या देवाला जाय, पुढे देवाला उलट्या प्रदक्षिणा घाल, पुढे लोकांच्या गजा पेटून देईल. आता अशाने कुठं पोरं होते? मुली करता कोणी नवस नाही करीत, मुली मारित, पण मुली आज किती पुढे गेल्या. आता हे काकडे कुटुंबाचं जे ताई होत्या निर्मला ताई, आणि आम्ही नेहमी सांगत असतो मुली सुद्धा त्यातली त्यात तीन शब्द तीन अक्षरात ज्यांचं नाव आहे ना त्या मुली तर आणखीन पुढे जात असत्या क्षेत्रात. आता निर्मला ताई तीन अक्षर आहे का नाही? त्यांचं जे कुटुंब आहे आज हर्षदा ताई तीन अक्षर आहे का नाही? तुमच्या पंकजा ताई मुंडे तीन अक्षर आहे का नाही? आपल्या माननीय मोनिका ताई आमदार तीन अक्षर आहे का? म्हणून तीन अक्षर अक्षरातल्या मुली तर अजून पुढे जात्यात. त्यांना काही आशीर्वादाची गरज नाही, काय नाही, त्यांचं कर्तृत्व असतं. म्हणून याच्याकरता मुली शिकवा, मुलीला चांगलं ज्ञान द्या, मुलगा असो मुलगी असो, संस्कार. आणि हे घरातून संस्कार, हे गुरुजी लोकांचे संस्कार, हे आपल्यावरच पिढी अवलंबून आहे. आता तुम्हाला माहिती आहे, आमचे वडील वारी करीत होते, हे घरातून संस्कार लागतात, लक्षात घ्या. नाही तर बापाला जर पियाचा नाद असला का पोराला आपोआपच लागतो. आम्ही आता रोज दावे करतो ना, म्हणलं कावला कसं काय शिवाना, ते म्हणलं ते बापाला पियाचा नाद होता ना आजाला होता ना, हे पिऊनच मेलं. आणि मग त्यांना म्हणलं ते पियाणाला कोट्याला आणावं लागत, ते कोट्याला आणा, कोट्याला आणून ओतली आणि मग कावळे जमा झाली. पोराला सांगितले तिथं कबूल कर म्हणा, काय नाही वाट चालू ठेव. मग सांगा आपल्या व्यवहारात म्हणे बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा, आई तशी लेक, सासू तशी सुना आणि उंबऱ्याचा गुण. म्हणून हे संस्कार हा महत्वाचा भाग. जी जबाबदारी आहे हे आमचा हात लागला याला, म्हणून जी जबाबदारी आहे ही महाराज लोकांना सुद्धा जबाबदारी आहे. आम्हाला जर व्यसन असले तर सांगा ऐकणारे कधी सोडणार, काही येत नाही काही नाही. पण आता शेवगाला सुद्धा काही कार्यक्रम असला मतकल चालू होते, ते आम्हाला बोलायचे महाराज बोला. आता आमचे मॅडम आणि प्राचार्य तुमच्या भाषणात लई खुश होते. मग आम्हाला काय काही हिशोब येत नाही काही नाही, आणि आमचं कसं काय येत नाही. हे तुम्ही प्राचार्य पी एच डी ते शेडगे सर हे ते सगळे मोठे पी एच डी झाले, आम्हाला पी एच डी समजत नाही. पी एच डी फक्त शब्द पाठ झालेला आहे, अर्थ नाही कळत आणि काय. मग आता नुसतं शब्दाला काय करता? एक जणांनी असं पब्लिक स्कूल तीनच शब्द पाठ केले, येस नो राईट, बरं अर्थ कळत नाही. हॉटेलात गेला, चहा घेतला, तिथला एक गलसच घातला खिशात. अरे तिथं कॅमेरे लावलेले, ते काय झाकत का? ते वेटर आला, ए ग्लास घेतला का? म्हणला येस. नाही इकडं म्हणला, म्हणला नो. भामट्या एक काय? म्हणला राईट. ना विनाकारणच शिक्षेला पात्र झाला का नाही? तसं निदान काही कळलं पाहिजे तर निदान त्याचं बोल बोलता. आता आमच्या वेळेला गुरुजी म्हणजे हे नव्हतं, इंग्रजी नव्हती काय नव्हतं. आता लोक म्हणजे लई भारी झालं बाबा, आता युट्यूबवर लई बाबा भारी बायान झालेले आहेत. आता आम्हाला कसे काही आम्हाला काही हिशोब येत नाही काही नाही. आम्ही त्या दिवशी त्यांना म्हणलं होतं आणि आम्हाला अध्यक्षपद दिलं, म्हणून चांगले अभ्यास करा, हुशार व्हा आणि असं जगात काहीतरी नाम कमवा, म्हणजे किती वर्ष झाले तरी तुमचं नाव अजरामर राहणार. नाही तर आता आपण सध्या पाहतो पेले का मेले, किती दिवस काहींचं गेल्यानंतर महिना घालायचा, वर्ष श्राद्ध घालायचं, वर्ष श्राद्ध झाल्यानंतर गेलं कोणी नावं नाही घेत, असं तसं वर्ष. काही तर महिने घालीत नाही, सहा ते म्हणे आम्ही महिने वळिले. आता काय महिने वळिले, तुला बरं वळिलं नाही कोणी. आता जे तिथं काहीच दहावा तेरावा झाला का संपलं, काहींचं तर दहावा झालेलंच संपत, काहीचं तिसऱ्या दिवशी संपत. काही तर असे माणसं आहेत मेल्यानंतर दवाखान्यात गेले, मग माणसं जर येतात मोतीला, ते म्हणले हो कधी ये अंत्यविधी हे काय, पण अजून डेड बॉडी आली नाही ना, नावं गेलं गावं गेलं, त्यांचं पेटूस तर सुद्धा त्याची डेड बॉडी झाली. सांगा कुठं नाव आणि कुठं. म्हणून असं काहीतरी कर्तव्य कर्म करा, गेल्यानंतर सुद्धा तुमचं नाव तालुक्यात राहील, जिल्ह्यात राहील, महाराष्ट्रात राहील आणि जगात राहील. आमच्या संतांचं नाव राहील त्या कीर्ती जगामाची. मागं तालाबादला बोललेले होते महाराज, महिपती महाराजाचे तिकडं प्रति चौदा तालुक्यातून चौदा महाराज होते. मग पथडी तालुक्यातून आपले वेताळ डॉक्टर होते आणि शेवगाव तालुक्यातून माझा नंबर. आता इकडे तिथे हाय फाय बाबा होते, पण कसं काय त्यांची सूचीला असं तुमच्यासारखंच म्हणे बाबा या. आता डॉक्टर आम्ही स जवळजवळ जेवायला बसलो, ते म्हटले मला शुगर आहे, मला मला शुगर आहे, महिपती महाराजाचा प्रसाद आहे खापोळी. आणि तिकडून आल्यानंतर त्यांना अटॅक आला आपले वेताळ महाराज. म्हणजे सगळ्या तालुक्यात आपल्याला जगात करता आलं नाही, निदान आपल्या महाराष्ट्रात नाव कमवा. महाराष्ट्रात कमावता आलं नाही आपल्या नगर जिल्ह्यात कमवा, नगर जिल्ह्यात कमावता आलं नाही तर आपल्या शेवगाव तालुक्यात कमवा, शेवगाव तालुक्यात कमावता आलं नाही दहा वीस गावात कमवा, ते जमलं नाही निदान आपल्या गावात कमवा, ते जमलं नाही आपल्या गल्लीला कमवा नाव, ते जमलं नाही निदान गा घरात तरी चांगलं राहा, ते जमलं नाही तर मग जीव द्या कुठं धरणार. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. म्हणून चांगलं जीवनात कार्य करा, तुमचं चांगलं कार्य तुम्ही अभ्यास करा. आणि अभ्यास केल्यानंतर त्यांना काही कोणाच्या अभ्यास आणि आशीर्वादाची गरज नाही. तुकोबारायांनी सांगितलं जसं तुमचं कर्म तसा तुम्हाला आशीर्वाद, कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. म्हणून सर्व या ठिकाणी विद्वान मंडळी असून सुद्धा आम्हाला या ठिकाणी अध्यक्षपद दिलं. तुमच्या सगळ्या मंडळीचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.